व्होट चोरी संपूर्ण देशभरात सध्या सगळ्यात जास्त चर्चेत असलेला विषय. काँग्रेसचे खासदार आणि लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी सात ऑगस्टला पत्रकार परिषद घेत निवडणूक आयोगावर गंभीर आरोप केले. मतदार याद्यांमध्ये कशा पद्धतीनं घोळ होतोय याचे काही पुरावे सुद्धा त्यांनी दाखवले. तेव्हापासून भाजप केंद्रीय निवडणूक आयोगाला हाताशी धरून मत चोरी करत असल्याचे आरोप सगळ्याच विरोधकांनी केलेत. यानंतर अकरा ऑगस्टला विरोधी पक्षांच्या तीनशेपेक्षा जास्त खासदारांनी संसदेपासून निवडणूक आयोगाच्या कार्यालयावर मोर्चा काढला. तेव्हा पोलिसांनी राहुल गांधी, प्रियंका गांधी, संजय राऊत अशा महत्त्वाच्या नेत्यांना ताब्यात घेतलं. जर राहुल गांधींनी केलेले आरोप खोटे आहेत तर निवडणूक आयोग त्याबद्दल स्पष्टीकरण देऊन ते खोडून का काढत नाही? विरोधकांच्या आरोपांना निवडणूक आयोग सोडून भाजपचे नेते का उत्तर देत आहेत, असे काही प्रश्न विरोधकांनी उपस्थित केलेत. त्यामुळे आता यावरून वातावरण चांगलं चिघळलंय. आता राहुल गांधींनी पत्रकार परिषदेत आरोप करताना काही पुरावे सादर केले. यामध्ये महाराष्ट्र, कर्नाटक, उत्तर प्रदेश, बिहार या राज्यातल्या काही मतदारसंघांचा समावेश त्यांनी केला होता. यात त्यांनी एकाच व्यक्तीचं वेगवेगळ्या राज्यांच्या मतदार यादीत नाव असल्याचा दावा केला. त्यानुसार काही फॅक्टचेक्समध्ये हा दावा खरा असल्याचंही समोर आलं होतं. आता महाराष्ट्रातल्या Palghar आणि चंद्रपूर जिल्ह्यातल्या काही मतदार याद्यांमध्ये घोळ असल्याचंही समोर येत आहे. हा घोळ नक्की आहे काय, त्याबद्दल करण्यात आलेले दावे काय, त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. राहुल गांधींनी पत्रकार परिषदेत पाच प्रकारे मतचोरी झाल्याचे आरोप केले. यामध्ये पहिला प्रकार बोगस मतदार, म्हणजेच एकाच मतदाराचं नाव वेगवेगळ्या मतदार यादीत येणं. दुसरा प्रकार खोटे आणि चुकीचे पत्ते, काही मतदारांचे पत्तेच नाहीत किंवा काहींचे खोटे पत्ते आहेत. तिसरा प्रकार एकाच पत्त्यावर अनेक मतदार, एकाच घरात अनेक मतदार, पन्नासपेक्षा जास्त मतदार. चौथा प्रकार बनावट फोटो, मतदार यादीतल्या काही मतदारांचे फोटो हे लहान आकारातले आहेत किंवा काहींचे फोटोच नाही आहेत. पाचवा प्रकार फॉर्म सिक्सचा गैरवापर, फॉर्म सिक्सद्वारे पहिल्यांदा मतदान करणारे मतदार मतदान करतात, ज्यांचं वय अठरा ते वीस वर्ष असतं, पण यामध्ये नव्वद वर्षांच्या व्यक्तींनी सुद्धा फॉर्म सिक्सद्वारे मतदान केल्याचा दावा राहुल गांधींनी केला होता. या पाच प्रकारे निवडणुकांमध्ये मतचोरी झाल्याचं राहुल गांधींनी सांगितलं. आता याबाबत राहुल गांधींनी महाराष्ट्राच्या संदर्भात कोणता आरोप केला होता ते बघूयात. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकांनंतरच आपला मतचोरीचा संशय जास्त वाढल्याचं राहुल गांधी म्हणाले. महाराष्ट्रात लोकसभेनंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत एक करोडपेक्षा नवीन मतदार अचानक वाढल्याचं राहुल गांधींनी सांगितलं. राहुल गांधींनी कर्नाटक, उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रातली मतदार यादी दाखवून एका मतदाराचं नाव या तिन्ही राज्यांतल्या मतदार याद्यांमध्ये असल्याचं सांगितलं होतं. यात त्यांनी आदित्य श्रीवास्तव या मतदाराचं उदाहरण दिलं होतं. सदतीस वर्षीय आदित्य श्रीवास्तवचं नाव महाराष्ट्र, कर्नाटक आणि उत्तर प्रदेश अशा तीन राज्यांमध्ये असल्याचं राहुल गांधींनी पत्रकार परिषदेत दाखवलं. याबाबत त्यांनी काही डिटेल्ससुद्धा दिले, ज्यात आदित्य श्रीवास्तवचं नाव कर्नाटकातल्या महादेवपुरा विधानसभा मतदारसंघातल्या एकाच मतदान केंद्रावर दोन वेगवेगळ्या बूथवरच्या यादीत असल्याचं राहुल गांधींनी दाखवलं.
याच आदित्य श्रीवास्तवचं नाव उत्तर प्रदेशातल्या लखनौ पूर्व विधानसभा मतदारसंघातल्या मतदान केंद्रावरच्या यादीतही होतं आणि त्याचंच नाव महाराष्ट्रात मुंबई उपनगरातल्या जोगेश्वरी पूर्व मतदारसंघातल्या शहीद मेजर संदीप उन्नीकृष्णन गार्डन मतदान केंद्राच्या यादीत सुद्धा होतं. हे राहुल गांधींनी पुराव्यांनिशी दाखवलं. या आदित्य श्रीवास्तवचं नाव, फोटो आणि एपिक नंबर या चारही मतदान केंद्रांवर सारखाच असल्याचंही त्यावेळी त्यांनी स्पष्ट केलं होतं. आता राहुल गांधींच्या या आरोपांनंतर महाराष्ट्रातल्या Palghar जिल्ह्यातून सुद्धा मतचोरीचा एक प्रकार उघडकीस आल्याचं पाहायला मिळतंय. Palghar च्या नालासोपारा विधानसभा मतदारसंघात हा प्रकार घडल्याची माहिती देण्यात येते. याबाबत ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी सुद्धा एक पोस्ट शेअर केली आहे. यामध्ये नालासोपारा विधानसभा मतदारसंघातील सुषमा गुप्ता या महिलेचं नाव मतदार यादीत सहा वेळा आल्याचं समोर येत आहे. यामध्ये सुषमा गुप्ताच्या पतीचं नाव, तिचा पत्ता, वय या सगळ्या गोष्टी सारख्याच असल्याचं दिसून येत आहे. तर सहाही ठिकाणी तिचा एपिक नंबर मात्र वेगवेगळा असल्याचं स्पष्ट झालंय. नालासोपाऱ्यातील निळेमोरे मतदान केंद्रावरच्या यादीत पाच ठिकाणी तर तुळींज मतदान केंद्रावरच्या यादीत एकदा असं एकूण सहा वेळा सुषमा गुप्ताचं नाव आलंय. सोशल मीडियावर हा प्रकार व्हायरल झाल्यानंतर निवडणूक आयोगाने याची दखल घेत जिल्हाधिकाऱ्यांना या संदर्भात माहिती दिली आहे. Palghar च्या जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा या सगळ्या प्रकाराची चौकशी करणार असून त्याबाबत एक अहवाल तयार करणार असल्याचं सांगितलंय. सुषमा गुप्ता या महिलेनं ऑनलाईन पद्धतीनं मतदार म्हणून नाव नोंदणी केली होती. तेव्हा आपली मतदार नोंदणी व्हावी आणि आपला इलेक्टर्स फोटो आयडेंटिटी कार्ड म्हणजेच एपिक नंबर लवकरात लवकर मिळावा म्हणून तिनं अनावधानानं सहा वेळा ऑनलाईन अर्ज भरल्याची प्राथमिक माहिती काही अधिकाऱ्यांकडून देण्यात आली आहे. पण या महिलेचं नाव एकाच मतदारसंघात सहा वेळा आल्यामुळं यावरून आता आरोप होताना दिसत आहेत. त्यानंतर चंद्रपूर जिल्ह्यातून तर एक धक्कादायक प्रकार समोर येताना दिसतोय. चंद्रपूर जिल्ह्यातल्या घुग्घुस इथं एका छोट्याशा घराच्या पत्त्यावर एकूण शंभरपेक्षा जास्त मतदारांची नोंद झाल्याचा आरोप काँग्रेसकडून करण्यात आलाय. चंद्रपूर विधानसभा मतदारसंघातील घुग्घुस इथल्या मतदान केंद्रातील पिपरी या गावात एका छोट्याशा घराच्या पत्त्यावर एकशे एकोणीस मतदारांची नोंद झाली आहे. घुग्घुस शहराच्या केमिकल वॉर्डातील तीनशे पन्नास नंबरचं हे छोटंसं घर राजू बांदूरकर यांच्या मालकीचं असून या कुटुंबात फक्त पती पत्नी आणि दोन मुलं इतक्याच लोकांचा परिवार राहतो. तरीही या घराच्या पत्त्यावर एकशे एकोणीस वेगवेगळ्या जाती धर्माच्या लोकांची नावं नोंदवण्यात आल्याचा प्रकार काँग्रेसनं समोर आणलाय. याबाबत घुग्घुस शहर काँग्रेसचे अध्यक्ष राजू रेड्डी यांनी आरोप केलेत. राहुल गांधींनी केलेल्या आरोपांनंतर आम्ही घुग्घुसमधल्या काही मतदार याद्यांची पडताळणी केली तेव्हा पिपरी गावातल्या या तीनशे पन्नास नंबरच्या घराचा पत्ता एकशे एकोणीस मतदारांच्या नावासमोर दिसून आला. खरं तर या घरातली दोन्ही मुलं ही अठरा वर्ष पूर्ण झालेली नाहीत, त्यामुळं या कुटुंबात फक्त दोनच मतदार आहेत. त्यामुळे ही मोठी मतचोरी आहे. घुग्घुसमधल्या इतरही काही मतदान केंद्रांवर असाच गैरप्रकार झाला असणार अशी आम्हाला खात्री आहे. या सगळ्या बोगस मतदारांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, नाहीतर चंद्रपुरात काँग्रेसकडून मोठं आंदोलन केलं जाईल असा इशारा रेड्डी यांच्याकडून देण्यात आलाय.
तर घरमालक राजू मांदूरकर यांनी याबद्दल प्रतिक्रिया देताना माझ्या घरात फक्त दोनच मतदार असताना या घराच्या नंबरवर एवढे मतदार कसे आले याचं मलाच आश्चर्य वाटत असल्याचं म्हटलंय. दरम्यान याबाबत आता स्थानिक प्रशासनानं ही गोष्ट चुकीमुळे झाल्याचं सांगितलंय. हा बोगस मतदानाचा प्रकार नसून घुग्घुस शहरातले हे सगळे एकशे एकोणीस मतदार खरे आहेत आणि ते पिपरी गावातलेच आहेत. बी एल ओ म्हणजेच बूथ लेव्हल ऑफिसरच्या चुकीमुळे वेगवेगळ्या प्रभागातील हे मतदार एकाच घर क्रमांकावर नोंदवण्यात आल्याचं प्रशासनाचं म्हणणं आहे. याबाबत अधिकाऱ्यांनी माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार संक्षिप्त मतदार यादी पुनर्निरीक्षण दोन हजार चोवीस अंतर्गत मतदारांचे पत्ते अपडेट करण्यात आले होते. तेव्हा गावातील अनेक घरांना नंबर नसतात, त्यामुळं त्या व्यक्तीला काल्पनिक घर क्रमांक देऊन पत्ता टाकला जातो. त्याशिवाय कॉम्प्युटर पत्ता स्वीकारत नाही. साधारणतः त्यात वीस जणांची नावं एकाच पत्त्यावर राहू शकतात, पण इथं चुकून एकशे एकोणीस मतदार एकाच पत्त्यावर टाकल्यानं घोळ झालाय. ही कर्मचाऱ्यांकडून झालेली चूक आहे. फॉर्म एटनुसार त्यामध्ये सुधारणा करण्यात येईल असं जिल्ह्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी माध्यमांना सांगितलंय. एकंदरीतच राहुल गांधींनी निवडणूक आयोगावर केलेल्या आरोपांवरून देशभरातलं वातावरण तापलेलं असताना आता महाराष्ट्रातही मतचोरी झाल्याची काही उदाहरणं समोर येत असल्याचे आरोप होत असल्याचं पाहायला मिळतंय. प्रशासनाकडून ही टायपिंग मिस्टेक असल्याचं सांगितलं जात असलं तरी यावरून विरोधक मात्र आक्रमक झालेत एवढं मात्र नक्की. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? महाराष्ट्रात खरंच मतचोरी झाली आहे का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.